विदर्भातील कर्तृत्ववान आणि प्रेरणादायी महिलेला श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीच्या वतीने शारदाबाई पवार उत्कृष्ट महिला शेतकरी पुरस्कार मागील वर्षांपासून देण्यात येतोय. तसेच यावर्षीपासून पहिल्यांदाच विदर्भातील कर्तबगार पुरुष शेतकऱ्याला शेतकरी नेते स्वर्गीय शरद जोशी स्मृती उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार देण्यात येणार आहे. शिक्षण महर्षी कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी कृषी क्षेत्रात शेतकऱ्यांना दिलेलं महत्त्व लक्षात घेऊन संस्थेच्या वतीने हे दोन्ही पुरस्कार सुरू करण्यात आले आहेत. सदर पुरस्कार भाऊसाहेबांच्या जयंती उत्सवाच्या मुख्य सोहळ्यात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येतील. या पुरस्कारासाठी विदर्भातील शेतकरी महिला तसेच विदर्भातील पुरुष शेतकऱ्यांनी प्रस्ताव सादर करावे असे आवाहन मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी संस्थेच्या मुख्यालय स्थित आयोजित पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष श्री हर्षवर्धन उपाख्य भैयासाहेब देशमुख यांनी प्रसारमाध्यम प्रतिनिधींशी संवाद साधताना केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या प्रेरणेने व त्यांनी दिलेल्या दान निधीच्या व्याजातून रोख रुपये 1,11,111 यासोबतच स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, शाल व श्रीफळ असे शारदाबाई पवार उत्कृष्ट महिला शेतकरी पुरस्काराचं स्वरूप आहे. तर भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी दिलेल्या दान निधीतून रुपये 1,11,111 यासोबतच स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, शाल व श्रीफळ असे शेतकरी नेते स्वर्गीय शरद जोशी स्मृती उत्कृष्ट शेतकरी पुरुष पुरस्काराचं स्वरूप आहे. विदर्भातील महिला व पुरुष शेतकऱ्यांकरिता हे दोन्ही पुरस्कार प्रतिष्ठेचे व मोठ्या स्वरूपाचे असल्याने या संधीचा लाभ घेत शेतकऱ्यांनी या पुरस्काराकरिता मोठ्या संख्येने प्रस्ताव पाठवावे असे आवाहन श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने करण्यात येत आहे. निकष व पात्रता तसेच नियम अटींची पूर्तता करून या प्रस्तावाचा विहित नमुन्यातील अर्ज प्राचार्य श्री शिवाजी कृषी महाविद्यालय, मोर्शी रोड, AMRAVATI या कार्यालयात तसेच महाविद्यालयाची वेबसाईट www.ssacpdkv.org या ठिकाणी उपलब्ध आहे. प्रस्ताव पाठवण्याची शेवटची तारीख 28 ऑक्टोबर 2025 ही असून या तारखेच्या आत प्रस्ताव कृषी महाविद्यालय AMRAVATI येथे पोहोचतील याची दक्षता संबंधितांनी घ्यावी. संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन उपाख्य भैयासाहेब देशमुख यांनी या पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितलंय की पत्रकार परिषदेला श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्यासह उपाध्यक्ष ॲडव्होकेट जे. व्ही. पाटील पुसदेकर, केशवराव मेतकर, कोषाध्यक्ष दिलीपबाबू इंगोले, कार्यकारिणी सदस्य सुरेशराव खोटरे, सुभाष बनसोड, सचिव डॉक्टर व्ही. गो. ठाकरे, प्राचार्य डॉक्टर समीर लांडे, प्राचार्य डॉक्टर नंदकिशोर चिखले, प्राचार्य राजेश खाडे, प्राचार्य अभय ढोबळे, प्राचार्य CM Deshmukh यांची उपस्थिती होती.
उत्कृष्ट महिला शेतकरी पुरस्कार, शारदाबाई पवार उत्कृष्ट महिला शेतकरी पुरस्कार यावर्षीसुद्धा दिला जाईल व त्याचप्रमाणे माननीय गडकरी साहेबांनी दिलेल्या निधीतून 25 लाख निधीतून देणगीतून स्वर्गीय शरद जोशी स्मृती उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार हा यावर्षीपासून संस्थेच्या माध्यमातून सुरू करण्यात येणार आहे.
हाही सुद्धा पुरस्कार दरवर्षी सुरू राहील. या वर्षीच्या समितीचे अध्यक्ष मान्य भैयासाहेब पुसदेकर साहेब आहेत, उपाध्यक्ष संस्थेचे. त्यांच्यासोबत प्राध्यापक सुभाषराव बनसोड साहेब आहेत, त्याचबरोबर प्राचार्य गावंडे साहेब आहेत, केशवराव गावंडे साहेब आहेत आणि पाचही मी महाविद्यालयाचे प्राचार्य त्यांच्यासोबत आहे. कृषी, जैवविद्युत तंत्रशिक्षण, हॉर्टिकल्चर, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय आणि शेती सर्टिफिकेशन कोर्सेस आणि यासाठी आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे अर्ज यावे अशी आमची अपेक्षा आहे आणि आपल्या माध्यमातून ते निश्चितच जास्तीत जास्त येतील अशा प्रकारची संस्थेला खात्री आहे.
Bureau report, RCN news.